फक्त भीती वाटते अलीकडे कोणाला मित्र म्हणताना की प्रेसवाले त्याचा काय अर्थ घेतील. आणि मी शुभेच्छा द्यायला वर चढत होतो, समोरासमोर आलो, नमस्कार केला. पण त्या लग्न समारंभातही प्रेस उपस्थित होती आणि ते शूट केलं. तसं अरविंद सावंत माझे खूप जुने मित्र, पण आता त्यांना मित्र म्हटल्यामुळे काय काय होणार आज दिवसभरात मला माहिती नाही. खडानखडा माहिती असणारे माझे नेते, माझे परममित्र सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचा सत्कार हे कळलं. आणि दुसरे माझे मित्र, फक्त भीती वाटते अलीकडे कोणाला मित्र म्हणताना की प्रेसवाले त्याचा काय अर्थ घेतील. काल आमदार आणि माझे परममित्र पराग अळवणी यांच्या मुलीच्या लग्नाला गेलो. मी गेलो त्याला उद्धवजी शुभेच्छा देऊन खाली उतरत होते आणि मी शुभेच्छा द्यायला वर चढत होतो. समोरासमोर आलो, नमस्कार केला. पण त्या लग्न समारंभातही प्रेस उपस्थित होती आणि ते शूट केलं. आणि जवळ बहुधा दुसरी बातमी येईपर्यंत ते आता ते चालवतील की आम्ही दोघे भेटलो, आता काय होणार. तसं अरविंद सावंत माझे खूप जुने मित्र, पण आता त्यांना मित्र म्हटल्यामुळे काय काय होणार आज दिवसभरात मला माहिती नाही. पण आम्ही एका एरियात वाढलो, मुंबईच्या गिरणगावात वाढलो, ज्याचा शार्दूलजींनी वारंवार उल्लेख केला की तुम्हाला नेता व्हायला, मोठा व्हायला पार्श्वभूमी लागत नाही. अरविंदजींची पण पार्श्वभूमी गिरण भागातली आणि माझी पार्श्वभूमीसुद्धा गिरण भागातली. अरविंदजी त्या गिरण भागातल्या पार्श्वभूमीतून करता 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 ॲज पर माय नॉलेज तिसरी टर्म खासदार आणि केंद्रीय मंत्री होते. असं दोघांचा सत्कार आहे कळल्यानंतर पाचव्या युवा संसदेला मी येऊन गेलेलो असूनसुद्धा मी मान्य केलं की मी आज ह्या कार्यक्रमाला येतो. आज या युवा संसदेचं उद्घाटन झालं आहे. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने हा गेले 8 वर्ष उपक्रम चालवला आहे, ज्याच्यामध्ये महाविद्यालयीन अभ्यासक्रमाच्या बरोबरीने त्यांच्यातले नेतृत्व गुण विकसित करणं आणि ह्या देशाचं ग्रामपंचायत ते लोकसभा असं राजकारण चालवण्यासाठी सक्षम युवा नेतृत्व उभं करण्याचा हा त्यांचा मोठा प्रयत्न चालला आहे. त्याचा 8वं एका अर्थाने वर्ष आहे. त्याच्या उद्घाटनाला व्यासपीठावर खूप मंडळी उपस्थित आहेत. बऱ्याच वेळेला त्या नावांचा उल्लेख करतानाही मला भीती वाटते, पण एखादं नाव राहून गेलं तर मग बऱ्याच वेळेला ऐकून घ्यावं लागतं की तुम्ही आम्हाला निग्लेक्ट करता. <laughs> मला घाई होती, नाव राहिलं, पण उल्लेख करावाच लागेल. प्रामुख्याने व्यासपीठावर उपस्थित आहेत माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार, माननीय अरविंदजी सावंत, आत्ताच विधानसभेवर निवडून गेले आणि ज्यांचे वडील विधान परिषदेचे अतिशय उत्तम आदर्श सभापती होते असे शिवाजीराव देशमुखांचे चिरंजीव आमदार सत्यजित भाऊ देशमुख, नव्याने विधान परिषदेत निवडून गेलेले आणि अतिशय चांगला सामाजिक अभ्यास असणारे आमदार अमितजी घोरके, व्यासपीठावर ज्यांचे सन्मान होणार आहेत असे ॲडव्होकेट मंगेशजी ससाने, श्री सचिनजी शेलार, श्री विठ्ठलजी काटे, प्रामुख्याने ज्यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम होतो आहे असे शार्दूलजी जाधवर आणि ज्यांनी हे विश्व उभं केलं, म्हणजे मी माझ्या डोळ्याने पाहिलं आहे, कारण मी विद्यार्थी परिषदेत ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी होतो, 82पासून माझा शिक्षण क्षेत्राचा संबंध आहे. पण एका विद्यापीठाचे, पुणे विद्यापीठाचे डीन म्हणून काम करताना एक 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 करून संस्था एवढी मोठी उभी केली असे प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि कार्यक्रमाला उपस्थित मोठ्या संख्येने प्राध्यापक, विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, बाकी तर 2 दिवसामध्ये खूप विषयावर मांडणी होणार आहे, परंतु ग्रामसभा ते लोकसभा असा जो आज पहिला विषय आहे त्या बाबतीत माझं काम खूप सोपं केलं आहे शार्दूलजीने, त्यांनी खूप पार्श्वभूमी मांडली.